मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान भडवा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। एक धक्का और दो। पाकिस्तान।
पाकिस्तानी झेंडे जाळून पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करत महायुतीच्या वतीने संताप व्यक्त. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पोलिसांच्या वेशात आलेल्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून एक एकाला गोळ्या घालून ठार केले. ह्या भ्याड हल्ल्याचा संगमनेर येथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संगमनेर बस स्थानकासमोर जुन्या नाशिक पुणे महामार्गावर उतरत जोरदार घोषणाबाजी करून या हल्ल्याचा जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त केला. पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणा देत संतप्त झा झालेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तानच्या हिरव्या झेंड्याचे दहन करत संताप व्यक्त केला. यावेळी महायुतीच्या वतीने पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश पटांगरे, भाजपचे तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमाशे, शहर अध्यक्ष पायल ताजने, आर पी आयचे शहर अध्यक्ष कैलास कासार, भाजपचे माजी नगरसेवक शिरीष मुळे, ज्ञानेश्वर करपे, सुदर्शन इटप, दिलीप कोल्हे, भारत गवळी, शशांक नमन यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून केलेल्या अतिरेकी हल्ल्याच्या महायुतीच्या वतीने जाहीर शब्दात निषेध व्यक्त केला आणि अतिरेक्यांना केंद्र सरकारने चांगला धडा शिकवावा अशी मागणी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी केंद्र सरकारकडे केली. हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्या सर्वच अतिरेकी संघटना खत्म करण्यासाठी केंद्र सरकारने कठोर पाऊल उचलावे अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने भाजपच्या शहराध्यक्ष पायल ताजने यांनी केली. अतिरेक्यांनी केलेल्या या हल्ल्याच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी एकत्र येणे गरजेचे असल्याचे आर पी आयचे शहराध्यक्ष कैलास कासार यांनी सांगितले. दहशतवाद्यांनी जो हल्ला केला तो हल्ला फक्त हिंदू पर्यटकावर झालेला नाही, तर संपूर्ण देशातील असंख्य हिंदूंवर झालेला आहे. त्यामुळे खून का बदला खून से देंगे असे करून त्यांचा बदला घेतला पाहिजे असे शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रमेश काळे यांनी सांगितले. पर्यटकांना दहशतवाद्यांनी ज्याप्रमाणे धर्म विचारून गोळीबार करत ठार मारले त्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह या यांनी मागील वेळी वीट का जवाब पत्थर से देंगे या युक्तीप्रमाणे केलेल्या सर्जिकल स्ट्राईकपेक्षाही मोठा सर्जिकल स्ट्राईक करून हिंदू पर्यटकावर हल्ला केला, त्याहीपेक्षा मोठा हल्ला पाकिस्तानच्या अतिरेकी तळावर करून त्यांचे तळ उद्ध्वस्त करावे असे भाजपचे नूतन तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमाशे यांनी केंद्र सरकारकडे केले आहे.
Mahasatta न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
परंतु आज पुन्हा एकदा सिद्ध झालं की काश्मीरमध्ये हिंदू हा सुरक्षित नाही आहे आणि हा फक्त काश्मीरवर हिंदू काश्मीरच्या हिंदूंवर झालेला किंवा पर्यटकांवर झालेला हल्ला नाही आहे, तो प्रत्येक अखंड हिंदुस्थानातील प्रत्येक सर्वसामान्य हिंदूंवर झालेला हल्ला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की जे बळी पडलेत, जे सर्वसामान्य निष्पाप, ते ज्यांनी हल्ला केला आहे ते दहशतवाद्यांना सुद्धा खूनसे ब खून का बदला खूनसे घेण्यात यावा, अशी आमची महायुती व सर्व शिवसैनिकांच्या वतीने मागणी.
ठिकाणी झालेल्या आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक असो, हिंदुस्थानातील पर्यटक असो, जवळजवळ त्यांच्यावर काल ह- हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी महायुतीच्या वतीने या ठिकाणी निषेध सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या निषेध सभेच्या माध्यमातून सांगतो की काल जवळजवळ आपले हिंदू धर्मीय धर्मीय जे लोक होते ते सव्वीस बळी त्यामध्ये गेले आणि त्या ज्यांचे जे बळी गेले त्यांना या या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरांजली अर्पण करतो व जे जखमी झालेले आहेत ते जखमी लवकरात लवकर बरे हो अशी मी परमी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो. या हल्ल्याचा तीव्र शब्दात आम्ही सर्व महायुती पदाधिकारी असतील, महायुतीच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
आतंकवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे, ज्या आमच्या हिंदू बांधवांवरती जो हल्ला झाला, प्रथमतः मी संगमनेर महायुतीच्या वतीनं या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो. आणि जसं सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे का त्याच्या ते जे आतंकवादी होते त्यांनी त्या ठिकाणी जे उपस्थित असलेले त्या ठिकाणचे जे भाविक होते किंवा पर्यटक होते, त्या पर्यटकांना त्या ठिकाणी त्यांनी विचारलं की तुम्ही हिंदू आहेत का, आणि जो हिंदू म्हणून त्यांना त्यांनी मारलं. मी या गोष्टीचा सर्वात जास्त निषेध करतो की त्यांनी हिंदू म्हणून जर आमच्या त्या ठिकाणी जर लोकांना मारलं असेल तर आदरणीय मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना मी विनंती करतो की जसा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवरती हल्ला केला तसाच ईट का जवाब पत्थर से देंगे या पद्धतीनं जसा मागच्या वेळेस सर्जिकल स्ट्राईक केला त्याच्यापेक्षा खूप मोठा असा स्ट्राईक यांनी साहेबांनी त्या ठिकाणी पाकिस्तानात म्हणा किंवा त्या आतंकवाद्यांवरती म्हणा असा त्या ठिकाणी घडून आणला पाहिजे. आणि जशी आमच्या पर्यटकांवरती, आमच्या हिंदू बांधवांवरती त्या ठिकाणी जशी एक वाईट वेळ त्या ठिकाणी घटना घडली घडली त्याच पद्धतीनं त्या आतंकवाद्यांवरती आणि या पाकड्यांवरती तशीच जसा हल्ला जसा आमच्या लोकांवरती केला त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्यावरती करावा, हीच विनंती मी.